कोणत्याही साच्याचा, सोऱ्याचा किंवा मशीनचा वापर न करता साबुदाणा बटाट्याची नवीन रेसिपी तयार केलेली आहे, ती नक्की पहा. आपण एक वेगळी टेक्निक वापरून हे साबुदाणा बटाट्याचे कुरकुरे बनवलेले आहेत. नेहमीच्या पद्धतीपेक्षा वेगळी पद्धत वापरून ही रेसिपी बनवलेली आहे. उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे कुरकुरे वर्षभर हवाबंद डब्यात टिकतात आणि दुप्पट तिप्पट फुलतात. प्रत्येक स्टेपवरती महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. कारण आपण एवढ्या मेहनतीने आणि एवढे पैसे खर्च करून एखादा पदार्थ बनवतो, तो जर व्यवस्थित झाला नाही तर मूड खराब होतो आणि सामानही वाया जातं. म्हणून फक्त आठ मिनिट रेसिपी लक्षपूर्वक पहा. अतिशय खमंग खुसखुशीत लागतोय. आवाज ऐका बघा. कुरकुरे बनवलेले आहेत साबुदाणा आणि बटाट्याचे उपवासाचे कुरकुरे बनवलेले आहेत. नेहमीची चकली करण्यापेक्षा असे कुरकुरे केले ना चवीला एकदम भन्नाट लागतात. आपण खाऊन पाहूया कसे झालेले आहेत ते. खूप छान झालेले आहे, एक नंबर. या रेसिपीप्रमाणे आणि त्या प्रमाणात जर तुम्ही कुरकुरे बनवले तर तुम्ही बनवलेले कुरकुरे शंभर टक्के परफेक्ट होतील. तुम्हाला आणि घरातील सर्वांना शंभर टक्के आवडतील याची खात्री मी देते. अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. हा एक भांडं भरलेलं आहे. तुम्ही घरातलं कोणतंही भांडं घेऊ शकता आणि त्याच भांड्याने आपल्याला सर्व गोष्टी करायच्या आहेत. तर साबुदाणा जसा आपण खिचडी बनवण्यासाठी जसा साबुदाणा भिजवतो त्याचप्रमाणे भिजवायचा आहे. साबुदाणा दोन तीन पाण्याने धुतलेला आहे आणि साबुदाणा बुडेल एवढं पाणी मी ठेवलेलं आहे आणि रात्रभरासाठी झाकण लावून झाकून ठेवलं. साबुदाणा कमीत कमी सहा ते आठ तास भिजलेला असावा. साबुदाणा एकदम मोत्यासारखा भिजलेला आहे. दोन्ही बोटांच्या मध्ये दाबून पाहायचा. एक किलो बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत. बटाटे मोठ्या साईजचे आहेत. आता ते बारीक किसणीवरती किसून घ्यायचे या प्रकारे. अशा पद्धतीने सर्व बटाटे मी किसून घेतले. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ज्या भांड्याने मी साबुदाणा मोजून घेतला त्याच भांड्याने दोन भांडे मी पाणी टाकलं. कढई घेताना मोठी आणि जाड तळाची घ्यायची. सर्व मिश्रण शिजल्यानंतर जास्त प्रमाणात फुलतं, त्याचं आकारमान वाढतं, त्यामुळे पुन्हा कढई चेंज करायची गरज भासत नाही. पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. त्यामध्ये हिरवी मिरची आणि मीठ वाटून घेतलेला ठेचा एक चमचा टाकला. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. एक चमचा मीठ टाकलं. मी सुरुवातीला एक चमचाच मीठ टाकलेला आहे, नंतर गरज भासली तर मी पुन्हा मीठ टाकणार आहे. पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये भिजवून घेतलेला साबुदाणा टाकला. आता गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. साबुदाणा टाकल्यानंतर पहा की कढईमध्ये किती मिश्रण जास्त झालेलं आहे, म्हणून घेताना सुरुवातीलाच मोठी कढई किंवा मोठं भांडं घ्या, ज्यामुळे तुमची भांडीही जास्त खराब होणार नाहीत.
तुमच्याकडे उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही ते टाकू शकता. तर मिश्रण सतत ढवळायचं आहे, कारण साबुदाणा कढईला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर मला मिश्रण घट्ट वाटते म्हणून मी तिसरं भांडं म्हणजे जो डबा घेत ज्या डब्याने मी पाणी घेतलेलं होतं त्याच डब्याने तिसरा डबा भरून घेतला आणि त्यातला अर्धाच डबा मी पाणी ओतलेला आहे. गरज वाटली तर मी राहिलेल्या पाण्याचा वापर करणार आहे. आता जवळजवळ नऊ ते दहा मिनिट साबुदाण्याचं मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. पहा, ट्रान्सपरंट दिसायला लागलेला आहे साबुदाणा. हे मिश्रण शिजवायला आत्तापर्यंत दहा ते बारा मिनिट झालेली आहेत. साबुदाणा लो टू मीडियमवरती छानपैकी शिजवायचा, घाई करायची नाही बटाटा टाकायची. तर पहा, अशा पद्धतीने आपलं मिश्रण शिजलेलं आहे. आता त्यामध्ये एक किलो बटाटे मी खिसून घेतलेले होते, ते टाकले.
बटाटे
टाकल्यानंतर मिश्रण मला जास्त घट्ट वाटतंय तेव्हा उरलेला अर्धा डबा किंवा अर्ध भांडं जे पाणी आहे ते मी त्यामध्ये ॲड केलं. साबुदाण्याच्या तिप्पट पाणी लागलेलं आहे. हे प्रमाण अतिशय योग्य आहे. या प्रमाणात जर तुम्ही बनवले तर ते अगदी करेक्ट येतात, शंभर टक्के परफेक्ट होतात. फक्त मिश्रण शिजवताना हे व्यवस्थितपणे शिजवायचं, कच्चं राहू द्यायचं नाही. थोडा वेळ जास्त लागतो पण बनणारा पदार्थ हा परफेक्ट होतो आणि तो पदार्थ आपला वर्षभर टिकणारा असतो, म्हणून काळजी घ्यायची आहे. साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण एकजीव होण्यासाठी मी विस्कर घेतलेला आहे आणि विस्करच्या साह्याने हे मिश्रण मी व्यवस्थितपणे ढवळून घेतलं. मिश्रण छानपैकी शिजत आलेलं आहे. आता थोड्या वेळासाठी मी आता पाच मिनिटासाठी परात झाकून मिश्रण शिजू दिलं. गॅसची फ्लेम ही स्लो होती. पाच मिनिट झालेलं आहेत आणि मिश्रण अगदी छानपैकी शिजलेलं आहे. त्याला एक प्रकारची चकाकी आलेली आहे आणि साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे. तसंच मिश्रण घट्टसुद्धा झालेलं आहे. गॅस बंद केला आणि मी मिश्रण खाली गार करायसाठी ठेवून दिलं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करतोय की आपण इथे सोऱ्या किंवा साच्याचा वापर करणार नाही. आपल्याकडे साचा नसेल तरी आपल्याला काहीही फरक पडत नाही. तर एक मी तेलाची पिशवी होती ती घेतलेली आहे. तुम्ही मिठाची दुधाची पिशवी घेऊ शकता. जी पिशवी वापरत असाल ती छानपैकी धुवून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची आणि पुसून घ्यायची आणि मगच वापरायची. मिश्रण गरम असतानाच पिशवीमध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भरून घ्यायचं. पहा, तुम्हाला कमी भरायचं असेल तर सुरुवातीला अर्ध भरू शकता, पण मी पूर्णपणे पिशवी भरून घेणार आहे, त्यामुळे मी पिशवी भरून घेतली अशा प्रकारे आणि वरती रबर लावलेला आहे. मिश्रण भरून वरून रबर लावल्यानंतरच पिशवीचं एक टोक कापायचं. मी आधीच पेपर अंथरून ठेवलेला आहे, प्लॅस्टिक पेपरवरती टाकायचं. तुमच्याकडे प्लॅस्टिक पेपर नसेल तर पातळ सुती कापडावरती टाकू. प्लास्टिक पेपरला जर तेल लावलं तर कुरकुऱ्यांना एक प्रकारचा कडवट वास येऊ शकतो, त्यामुळे तेल कुठेही वापरायचं नाही. अगदी लहान मुलांच्या जरी तुम्ही हातात दिलं तरी ते सुद्धा पटापट करतील, एवढी सोपी रेसिपी आहे. मी सुरुवातीला ओट्यावरतीच प्लास्टिक पेपर अंथरलेला आहे आणि आता एक दिवस मी इथंच फॅन खाली ठेवणार आहे. या पद्धतीने पहा एवढे कुरकुरे झालेले आहेत. अगदी तुमच्याकडे ऊन नसेल ना, तुम्ही शहरात राहत असाल तरीसुद्धा हे कुरकुरे तुम्ही बनवू शकता. दुसऱ्या दिवशी पहा अशा प्रकारे फॅनखालीच एवढे सुकलेले आहेत. आता हे कुरकुरे मी उलटवून गॅलरीमध्ये ऊन येतं तर तिथे मी सुकवणार आहे. तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही फॅनखाली सावलीत सुकवू शकता. वर्षभर टिकण्यासाठी फक्त एक दिवस कडकडीत उन्हामध्ये चार ते पाच तास छानपैकी सुकवून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. असे कुरकुरे वर्षभर छान राहतात, बिलकुल कडवट वास येत नाही किंवा त्याला बुरशीसुद्धा लागत नाही. तर या प्रकारे कुरकुरे जरूर करून पहा. लहान मुलांना भूक लागली असेल, उपवास असेल किंवा नसेल तरीसुद्धा हे कुरकुरे अगदी खावेसे वाटतात, इतके छान लागतात. सुरुवातीला तुम्ही एक किलोच्या प्रमाणात करून पहा आणि मग बघा अगदी तुम्ही सहा किलो दहा किलो जरी कुरकुरे बनवले तरी तेवढे तुमचे कुरकुरे संपतील याची गॅरंटी मी देते. उपवासाच्या कुरकुऱ्याची रेसिपी तुम्हाला यूजफुल वाटत असेल तर तुमचे नातेवाईक, शेजापाजारी, मित्रमैत्रिणी यांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही उन्हाळी पदार्थ बनवताना उपयोगात येईल. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये आणि नवीन टेक्निकनुसार. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.